श्री नवनाथ कथासार अध्याय सतरावा. श्री गुरु जालंधरनाथांना गर्तेतून बाहेर काढले. श्री गणेशाय नमः. दुसऱ्या दिवशी मैनावतीच्या सांगण्यावरून गोपीचंद कानिफांच्या शिबिरात गेला. त्याला पाहताच ते म्हणाले, राजा, तू जालिंदरनाथांना जिथे पुरले आहेस ती जागा दाखव. ते त्यांनी मान्य करताच त्यांनी एका शिष्याला त्यांच्याबरोबर पाठवले. ती जागा पाहून तो परत आला. तेव्हा त्यांनी विचारले, राजा, आता माझ्या गुरुजींना कसे बाहेर काढतोस ते सांग. ते निरुत्तर झाला. मग हात जोडून म्हणाला, महाराज, मी काय सांगू? मी आपला अपराधी आहे, तेव्हा आपणच काय ते ठरवा. त्याची नम्रता पाहून त्यांना बरे वाटले. ते म्हणाले, नाथजींना बाहेर काढण्यास काढायचे आहेच, शिवाय तुझेही रक्षण करायचे आहे, म्हणून तू हुबेहूब तुझ्यासारखे पुतळे दिसतील असे सोने, रुपे, तांबे, पितळ व लोखंड या पाच धातूचे पाच पुतळे तयार करून घे. नाथांच्या सांगण्यानुसार गोपीचंदाने राज्यातील सोनार, लोहार, तांबट अशी कसबी कारागिरांना बोलावून घेतले आणि त्यांच्याकडून अल्पावधीतच ते पाच पुतळे तयार करून घेतले. ते पुतळे घेऊन कानिफ त्यांच्यासह जेथे जालिंदराला पुरले होते तेथे आले. त्यांनी त्यांच्याकडे एक कुदळ दिली व म्हणाले, या पुतळ्यांपैकी एक एक पुतळा मी या जागी उभा करीन. त्यानंतर तू कुदळीने खणण्यास सुरुवात कर. तो आवाज ऐकून भूगर्भातील नाथजी तुला नाव विचारतील, तेव्हा आपले नाव सांगून तू पुतळ्यापासून तत्काळ दूर राहा. तेथे तुझ्या चपळाईची व सावधपणाची मोठी कसोटी लागणार आहे. त्यानंतर त्यांनी चिमूटभर भस्म चिरंजीव मंत्राने सिद्ध करून ते त्याच्या फाळी लावले. मग त्यांनी को कुपावर राजाचा सोन्याचा पुतळा ठेवला आणि त्याला खड्डा उकरण्याची आज्ञा केली. त्याच्या सूचनेनुसार गोपीचंदाने कुदळ मारण्यास सुरुवात केली. तेव्हा आवाज ऐकून जालिंदराने आतून विचारले, कोण खणतोय? गोपीचंदाने आपले नाव सांगितले आणि त्वरेने पुतळ्यामागे दूर उभा राहिला. त्यावेळी त्यांनी नाव घेऊन संतापलेल्या नाथजींनी त्यांना शपथ दिली आहे. म्हणाले, तू गोपीचंद असशील तर जळून भस्म होशील. आणि दुसऱ्याच क्षणी तो पुतळा जळून भस्म झाला. ते दृश्य पाहून राजांच्या सर्वांगाला घाम फुटला. पण कानिफांनी धीर देऊन त्याला समजावले. मग त्यांनी कुपावर रुप्याचा पुतळा ठेवून कुदळ मारण्यास सांगितले. त्यावेळी गोपीचंदाने आपले नाव सांगताच श्रीगुरूच्या शापाने तो पुतळा जळून गेला. याचप्रमाणे तांबे, पितळ, लोखंडाचे पुतळेही जळून गेले. मग रा त्यांनी राजाला खुणेने जवळ बोलावले व म्हणाले, आता घाबरू नकोस. यावेळी कुदळ मारशील तेव्हा मीच बोलीन, तू काही बोलू नकोस. कानिफाच्या मार्गदर्शनानुसार तो पुन्हा कुदळीने खणू लागला. तेव्हा जालंधर विचारून करू लागले, माझा क्रोधाग्नी ब्रह्मांड जळण्यास समर्थ असूनही हा गोपीचंद अजूनही सुखरूप आहे, हे मोठे नवलच म्हणायचे. माझ्या शापापुढे कोणीच जिवंत राहू शकत नाही, तरीही हा वाचला याचा अर्थ साक्षात परमेश्वरच याचे रक्षण करत आहे. तथापि कुदळीने प्रहार करणारा हा राजा अजूनही जिवंत असेल तर मात्र याला अमर करायचे. त्यानंतर कुदळीचा आवाज ऐकून त्यांनी सहाव्यांदा विचारले, हा अजून कोण कुदळ मारतोय? तेव्हा नाथजी म्हणाले, गुरुजी, मी तुमचा पुत्र कानिफ. मी तुमचा शोध घेत येथे आलो आहे.
तुमच्या दर्शनासाठी व्याकुळ झालो आहे. तुमच्या शिष्याची जी ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून हा गोपीचंद राजा जमीन उकरून तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. ते ऐकून त्यांचा राग माळावला. निज शिष्याच्या भेटीसाठी ते आतुर झाले होते. गोपीचंद राजा जिवंत असेल तर तो चिरंजीव होवो असा आशीर्वाद देऊन त्यांनी जमीन खणण्यास परवानगी दिली. त्यांची आज्ञा मिळताच गोपीचंदाने अनेक मजूर लावून कूप मोकळा करायला सांगितले. तो कूप अनेक वर्षे बुजलेल्या स्थितीत असल्यामुळे येथील जमीन टणक झाली होती. मजुरांनी ती मोठ्या कष्टाने खोदली. काही अंतर खोदल्यानंतर कुदळीची गती खुंटली. दगडावर टाकलेल्या घावाप्रमाणे नुकताच खणखण आवाज येऊ लागला. जालिंदराने संरक्षणार्थ जे वज्रास्त्र स्थापले होते त्यामुळेच तसा आवाज येत होता. तेव्हा त्यांनी मजुरांना काम थांबवण्यास सांगून इंद्राच्या साहाय्याने वज्रास्त्र मोकळे केले व स्वतः आतून बाहेर आले. त्यांना पाहून कानिफाचा परमानंद झाला. दोघेही एकमेकांना प्रेमपूर्वक भेटले. तेवढ्यात गोपीचंद पुढे येऊन जालिंदराचे चरण धरले आणि घडलेल्या अपराधाबद्दल त्याची काकुळतीने क्षमा मागितली. तेव्हा त्यांची अवस्था पाहून त्यांना त्याला हृदयाशी धरले व त्याच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून म्हणाले, राजा, तू आज तू साक्षात प्रलयाग्नीतून वाचला आहेस. आता चंद्र सूर्य असेपर्यंत अमर होशील. त्या समयी आपल्या पुत्राला सद्गुरूच्या कृपाप्रसाद प्राप्त झालेला पाहून मैनावती गहिवरली. गुरुचरणांना घट्ट मिठी मारून तिने आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. तेव्हा त्या कृपाळू नाथजींनी तिला वात्सल्याने जवळ घेतले आणि स्वहस्ते डोळे पुसून तिचे सांत्वन केले. गोपीचंदांना सनात केले. त्यानंतर कानिफ, मैनावती व गोपीचंद या तिघांचेही कौतुक करून जालिंदर गोपीचंदास म्हणाले, राजा, आज तू माझ्याकडे जे मागशील ते देण्यास मी तयार आहे. मी तुला तुला अमर केले आहेस. आता शाश्वत असा भोगमार्गाने जायचे की शाश्वत अशा भोगमार्गाने ते तुझे तुलाच ठरवायचे आहे. म्हणून नीट विचार करून सांग. तेव्हा तो स्वतःशीच विचार करून म्हणाला, मी लौकिक ऐश्वर्याने कितीही मोठा असलो तरी यांच्या राज योग वैभवापुढे माझे सारे वैभव तुच्छ आहे. दहा वर्ष लिधीने भरलेल्या खड्ड्यात राहूनही नाथजी जिवंत आहेत. हे सामर्थ्य त्यांना त्यांच्या योगे प्राप्त झाले. ते वैराग्य पंथच सर्वश्रेष्ठ असून समस्त व्यथा चिंताचा कायमचा नाश करणार आहे. अशा प्रकारे दृढनिश्चय झाल्यावर तो म्हणाला, गुरुदेव, मी आपल्याला शरण आहे. मला आपल्याप्रमाणेच करा. ते ऐकून जालिंदरांना खूप आनंद झाला. त्यांनी त्यांची पाठ थोपटली, त्यांना शाबासकी दिली, त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला आणि कानात दिव्य मंत्राचा उच्चार करून त्यास सनात केले. त्या मंत्र दीक्षेने सर्वजण कसे नाशवंत आहेत, अशाश्वत आहेत याचा त्याला खात्री पटली आणि प्रत्ययास येणारी प्रत्येक वास्तुजात ही माया आहे हे पुरते उमगले. त्याचा मोह नष्ट झाला, मन विनम्र विनयशील झाले. मग त्यांनी वडाच्या चिकाने त्याच्या केसाच्या जटा वळल्या, त्याला कौपीन नेसवली. पंथाच्या रिवाजाप्रमाणे त्यांच्या कानमुद्रा घातल्या आणि शैली, शिंगी, कंथा, कुबडी, फावडी, भस्माची झोळी व भिक्षेची झोळी ही दिली. अशा प्रकारे जालिंदरनाथांनी त्यांना जती बनवले.
गोपीचंदाच्या भार्यांचा शोक. श्री गुरु जालंधरनाथांकडून योगदीक्षा घेऊन गोपीचंद राजा बैरागी झाला हे वृत्त नगरात व अंतपुरात पसरला. सर्वत्र एकच हाहाकार उडाला. राजभार्या शोकग्रस्त होऊन अनिवार्य दुःखाने रडू लागल्या. मैनावती सासूबाईंनी आमचा घात केला, आमच्या सुखी संसाराला आग लावली असे म्हणत तिला दूषणे देऊ लागल्या आणि एकमेकांच्या गळ्यात पडून विलाप करू लागल्या. तसेच राजाचे आपल्यावरील प्रेम व त्याचे सद्गुण आठवून आकांत करू लागल्या. इकडे जालिंदरांनी गोपीचंदाला तपाला जाण्याची आज्ञा केली, पण तत्पूर्वी त्यांच्या वैराग्याची कसोटी पाहावी या उद्देशाने त्याला म्हणाले, राजा, तू सर्वप्रथम अंतपुरात जा, तेथे तुझ्या भार्याकडे भिक्षा माग. भिक्षा मागताना शिंगी नाद करून माई भिक्षा घाल असे म्हण. अशा प्रकारे भिक्षेच्या निमित्ताने सर्व स्त्रियांची भेट घेऊन मगच तपश्चर्याला निघून जा. त्यांच्या आज्ञेनुसार तो अंतपुरात गेला व आपल्या स्त्रियांकडे भिक्षा मागू लागला. त्यावेळी आपल्या भरताराला त्या स्थितीत पाहून त्यांच्या राण्यांनी एकच हल्लाकल्लोळ केला. त्यांच्या रड रडीने प्रसाद सर्व दूर उमटले, पण ते अचल राहिला. तेवढ्यात लीलावती व त्या इतर राण्या त्यांच्या भोवती गोळा झाल्या व म्हणाल्या, महाराज, तुम्ही आमचा सौभाग्य ठेवा हर हिरावून घेत घेऊ नका. तुम्हाला तीर्थाटनाचे, पायी चालण्याचे श्रम व दुःख सहन होणार नाही, म्हणून तुम्ही येथेच पर्णकुटी बांधून राहा. आम्ही तुमची सर्व प्रकारे सेवा करू. तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घेऊ व तुमच्या दर्शनातच आनंद मानून जाऊ. पण त्याने त्याच्याकडे लक्षच दिले नाही. आपल्या मोह जाळात फसवून पाहणाऱ्या त्या राण्यांचा कठोर शब्दात धिक्कार केला, पण तरीही त्या दूर जाईनात. त्या अनेक प्रश्न विचारून त्याला सतावू लागल्या. म्हणाल्या, महाराज, अरण्यात तुम्ही कोणाशी बोलताल? तुमच्या अंथरूण पांघरून काय होईल? त्याप्रमाणे सर्व प्रश्न ऐकून तो म्हणाला, तुम्ही माझी कसलीही काळजी करू नका. अरण्यात तुमच्याऐवजी मी शिंगी व सारंगी यांच्याशी वार्तालाप करीन. जमिनीचे आसन अंथरूण व आकाशाचे पांघरून करील. मला पुरेसे होईल. कुबडी व फावडी माझ्या दोन्ही बाजूंना निसतील. दोन्हीमुळे मला थंडी वाजणार नाही. व्याघ्रावर वज्रासनात बसल्यावर माझे कौतुक पाहायला येणारे स्त्रीपुरुष माझी सेवा करतील, माझी व्यवस्था पाहतील. मी स्वतः विश्वरूप झालो म्हणजे घरोघरी माझे आई, बाप, बंधू, भगिनी असतील. शिष्य व साधक हेच माझे इष्टमित्र व आप्त असतील. वनातील फळे व कंदमुळेही ही माझ्यासाठी पक्वान्ने असतील. हे ऐकून त्या राजस्त्रिया म्हणाल्या, महाराज, तुमची कौपीन कंथा फाटली, शिंगी सारंगी फुटली, कुबडी फावडी जीर्ण होऊन भंगली तर तुम्ही काय कराल? तो म्हणाला, कौपीन फाटली तर मी इंद्र दमनाचा कासोटी लावी घालीन. कंथा फाटली तर योगाने दिव्य कंथा निर्माण करील. शिंगी सारंगी फुटली तर सगुण आणि निर्गुणाची शिंगी सारंगी धारण करीन. त्यांना आगम निर्गमाचे तंतू लावून सूर संवाद करीन. कुबडी फावडी भंगली तर खेचरी आणि भुचरी या मुद्रांनाच कुबडी फावडी समजीन. त्या देय आणि विधेय दोन्हीकडे राहतील आणि मीही तन्मय होऊन निरंजन लक्ष लावून स्वस्थ निजेन. शैली तुटली आणि मुक्तिरूपी शैलीचे भुजन मिरवीन. अशा प्रकारे त्याने प्रत्येक प्रश्नाला गोड उत्तरे दिली. त्यांच्याकडे भिक्षा मागू लागला तेव्हा त्याला त्याच्या हेतूपासून परावृत्त करण्यात अपयश येतील येत असल्याचे पाहून त्यांना सर्व रडी रडत त्यांना मिठी मारण्यासाठी पुढे येऊ लागल्या. त्यामुळे तो संतापला. त्याने उग्र रूप धारण केले आणि कुबडी फावडी उगारून त्यांना दूर पिटाळले. तो प्रकार पाहताच मैनावती शिजलेले अन्न घेऊन आली. त्याच्या भिक्षेला स्वीकार करून गोपीचंदाने तिला नमस्कार केला. त्यानंतर तो जालंधराकडे गेला. त्यांना आपल्या भर्याचा सर्व व्यवहार सांगितला. मैनावतीने तेथे ते येऊन तेच सांगितले. ते ऐकून त्यांना प्रसन्नता वाटली. त्यानंतरच्या तीन दिवसात त्यांनी त्याला अनेक प्रकारचे उपदेश केले. मग लुणामतीचा पुत्र मुक्तचंद याला राज्याभिषेक करून राज्याची धुरा त्याच्या हाती सोपवली. हे सर्व कार्य पार पाडल्यावर त्यांनी गोपीचंदाला बद्रिकाश्रम क्षेत्री लोहकंटकावर अंगठा ठेवून बारा वर्षे तप करण्यास सांगितले. त्याच्या आदेशानंतर तो जायला निघाला तेव्हा त्याला निरोप देण्यासाठी जालंधर, कानिफ, गोपीचंदाचे दरबारी, मानकरी, सेवेकरी व प्रजाजन हेलापट्टणाच्या सीमेपर्यंत कोसभर अंतर चालून गेले. त्याला निरोप देताना सर्वांच्या डोळ्यात पाणी आले होते. जालिंदराने त्यांची समजूत काढून त्यांना माघारी वळले. ती सर्व मंडळी निराश मनाने नगरात परतली. राजवाड्यात आल्यानंतर जालिंदरांनी मुक्तचंदास सिंहासनावर बसवून दरबारी, मंत्री व मानकऱ्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे वस्त्रालंकार देऊन गौरविले. त्याचनंतर अंतपुरात जाऊन सर्व राजस्त्रियांचे सांत्वन केले आणि त्यांना मैनावतीच्या स्वाधीन करून तुम्ही हिच्या आज्ञेत राहा असे सांगितले. मुक्तचंदाची जबाबदारीही तिच्याकडे सोपवली. त्यानंतर जालंधर, कानिफ व त्यांचे शिष्य त्यांनी सहा महिने येथेच राहून राज्याची नीट व्यवस्था लावून दिली. त्याच्या उपस्थितीमुळे तेथील कारभार पहिल्याप्रमाणे व्यवस्थित चालू राहिला. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.